नाही नक्कीच एक वेगळा आनंद आहे कारण युवा सैनिक हे सज्ज झालेले आहेत येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीसाठी अतिशय चांगला प्रतिसाद आज मुंबईची खरं तर माझी शेवटची बैठक आहे ह्यानंतर आता मराठवाडापासून या युवा महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात होणार आहे अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि युवकांना एकत्र पाहून मलाही खूप आनंद होतो या दौऱ्यामध्ये सरकारने ज्या योजना राबवलेल्या आहेत त्यांचा प्रचार करत आहात या कशा योजना संदर्भात काय चालू नक्कीच गेली अडीच वर्ष सन्माननीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेले जे काम आहे है। आणि ह्यांच्या माध्यमातून होत असलेले सरकारच्या माध्यमातून होत असलेल्या ज्या योजना आहेत ह्या योजना घरोघरी लोकांपर्यंत आपण पर पोचवा ही जबाबदारी आज युवा युवासैनिकांकडे आम्ही देत आहोत कारण शेवटी युवासैनिक हे सोशल मीडियाच्या माध्यमातून असतील किंवा सगळ्या ॲप्लिकेशन आणि ह्याच्या माध्यमातून असतील हे खूप ॲक्टिव्ह असतात आणि अशा युवा सैनिकांना आपण जबाबदारी देऊन प्रत्येक घरोघरी पोचायचं आव्हान या बैठकींच्या माध्यमातून बैठकीत जे भाषण केलं तुम्ही अध्यक्षांवर आहे की फक्त झेंडे लावण्यासाठी आणि रॅलीसाठीच होत होता नाही नक्कीच कारण मी या विरोधातला आहे एक सर्वसामान्य कार्यकर्ता त्यांनी झेंडे तर लावलेच पाहिजे बाईक रॅली सुद्धा काढली पाहिजे आणि बॅनर सुद्धा लावले पाहिजे परंतु त्यांनी फक्त आयुष्यभर काही झेंडे आणि बॅनर लावायचं काम करायचं का युवा सैनिकांना थोडं तरी प्रमोशन दिलं पाहिजे ह्या मनाचा मी आहे आणि त्याचबरोबर युवा सैनिकांना ज्या पद्धतीचा मान सन्मान शिवसेनेच्या प्रत्येक शाखाप्रमुख असेल विभागप्रमुख असेल गटप्रमुख असेल ह्याला जे जबाबदारी दिली जाते त्या जबाबदारीच्याच माध्यमातून तो भविष्यामध्ये अजून तयार होऊन त्याला प्रमोशन दिलं जातं परंतु युवा सैनिकाला पूर्वीच्या काळामध्ये असं काही दिलं जात नव्हतं जबाबदारीच दिल्या जात नव्हते त्याचा फक्त वापर केला जात होता आत्ताच्या आमच्या युवा सैनिकांना प्रत्येक जबाबदारी जी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना दिली जाते तशीच जबाबदारी युवासैनिकांना दिली जाते आणि मी सांगतोय भविष्यामध्ये आमचेच हे युवासैनिक या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणूनसुद्धा निवडून जात गोमाता गोमातेला राज्यमातेचा दर्जा देण्यात आलेला आहे तुम्ही म्हणाले सरकारने हा दर्जा दिला मात्र आज संजय राऊत यांनी टीका के केलेली आहे की के या सरकारचा बाप बैल आहे संजय राऊत साहेब हे खूप मोठे आंतरराष्ट्रीय नेते आहेत आणि अशा आंतरराष्ट्रीय नेत्यांवर मी टीका करणं मला योग्य वाटत नाही कदाचित संजय राऊत साहेबांना गौमातेचा आदर नाही आहे असं मी समजतो शासनाने केलेल्या प्रत्येक चांगल्या कामाला विरोध करण्यासाठी संजय राऊत साहेब हे सकाळी दहा बरोबर त्यांची मीडियाबाईट देत असतात आणि म्हणून त्यांचं आणि गौमातेचं एक वेगळं नातं असेल असं मला वाटतं आहे की ते त्यांचा आदर करत नाही त्यांचं ते पूर्ण कुठेही पद्धतीनं रिस्पेक्ट करत नाहीत आणि म्हणून आम्हाला अभिमान आहे आमच्या मुख्यमंत्र्यांचा की त्यांनी हा जो निर्णय घेतलेला आहे तो ऐतिहासिक आहे आणि काल आपल्या देशाचे जे प्रमुख शंकराचार्य जी आहेत ह्या दोन्ही शंकराचार्यांनी मुख्यमंत्री महोदयानं काल पन्नास साठ हजार लोकांच्या समोर त्यांना आशीर्वाद देऊन अशा चांगल्या पुण्याच्या कामासाठी शुभेच्छा दिल्या